Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ह्याच्या अगोदरचे तीन बहार जे होते ते त्याला आपल्याला सेटिंगच काहीच नव्हतं.
सेटिंग झालेलं काहीच नव्हतं आतापर्यंत.
15-20 फळं जास्तीत जास्त होती.
15-20 फळं आतापर्यंत तुम्हाला भेटत.
आता आपण सेटिंग आहे, सेटिंग आहे.
एका झाडाला 100 ते 150 सेटिंग आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी.
राम.
मी राहुल काकासाहेब जाधव, रामा ॲग्रोटेकचे राजमुद्रा एजन्सी थ्रू या प्लॉटचं नियोजन करतोय. हा प्लॉट आहे मानेगाव तालुक्यातील निमगाव. आणि शेतकरी मित्रांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं पूर्ण नाव सांगावं.
माझं नाव बालाजी शिवाजी धोत्रे.
बालासाहेब, ह्या बागेचं नियोजन आणि गेल्या वर्षी आणि या वर्षी रामा ॲग्रोटेकचं नियोजन तुम्ही सुरुवातीपासून स्टार्ट केलेलं आहे.
होय.
काय फरक जाणवला बागामध्ये?
आता हे आपला चौथा बहार आहे.
चौथा बारा
ह्याच्या अगोदरचे तीन बहार जे होते ते त्याला आपल्याला सेटिंगच काहीच नव्हते.
सेटिंग झालेलं काहीच नव्हतं आतापर्यंत.
15-20 फळं जास्तीत जास्त होती.
15-20 फळं आतापर्यंत तुम्हाला भेटेल.
आता आपण रामा ॲग्रोचं प्रोडक्ट वापरल्यापासून आपल्याला 100 ते 150 सेटिंग आहे आपल्या झाडावर.
100 ते 150 सेटिंग झाडावर झाले.
होय.
पण आतापर्यंत रामा ॲग्रोटेकचं नियोजन जे तुम्हाला आतापर्यंत मी दिलेलं आहे ते तुम्हाला नियोजन कुठपासून ते कुठपर्यंत दिलेलं होतं?
ते आपलं रेस्ट पिरियडपासून ते आतापर्यंत नियोजन चालू आहे तुमचं राम ॲग्रोटेकचं.
रेस्ट पिरियडपासून आतापर्यंत तुम्हाला मी नियोजन सांगितलेलं होतं, त्याप्रमाणे ही बाग सेट झालेली आहे.
होय.
बरं, समाधानी आहेत का?
होय, समाधानी आहे ना.
बागामध्ये कुठला प्रॉब्लेम वगैरे काय आलेला आहे का?
काय सर, कॅनोपी बघा ना तुम्ही, फळ सेटिंग एवढं काहीच नव्हतं 3 वर्षात
बरं, आतापर्यंत सेटिंग इतकं झालेलं नव्हतं, म्हणजे थोडक्यात बाग आतापर्यंत फेलच गेलेली होती.
नव्हतं, फेलच गेलेली होती 3 वर्ष,
यावर्षी बाग पूर्णपणे बहरलेली आहे. काका, तुम्हाला काय वाटतं, समाधानी आहेत का तुम्ही सर?
पूर्णपणे सक्सेस झालेली आहे. समाधान आहे.
समाधानी आहेत. रामा ॲग्रोटेकची कुठली कुठली प्रोडक्ट तुम्ही वापरली होती?
आपलं रामा ॲग्रोटेकचं निमकरंज आहे, डाळिंब पेशल आहे,
डाळिंब पेशेला सुरुवातीच्या कळी निघाच्या स्टेजमध्ये आपण डाळिंब पेशेला रूट मॅजिक दिलेलं होतं.
रूट मॅजिक दिलेलं होतं, मॅजिक रामा मॅजिक स्टीम ग्रोचा स्प्रे झालेला आहे.
कळीचा स्ट्रोक वगैरे रामा मॅजिकचा एक स्प्रे झालेला आहे, वरनं स्टीम ग्रोचा स्प्रे झालेला आहे. आणि अशा पद्धतीने बाग आता तुमचे भरलेले आहे.
होय.
निमगावच्या आसपास जे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू शकता?
हेच की आता आपण रासायनिककडे वळून आपण रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरून रिझल्ट आधी बघावा, परत आपले 100% शेड्यूल चालू करावे.
हां, परत घ्यावा. तुम्हाला तर 100% खात्री आलेली आहे की प्रॉडक्टमध्ये दम आहे, रिझल्ट आहे, रिझल्ट आहे, 100% रिझल्ट आले.
रिझल्ट आलेला आहे. होय, रिझल्ट आलेला आहे आपल्याला 100%. होय.
शेतकरी मित्रांनो, आपण या बागेचं रेस्ट पिरियडपासून नियोजन केलेलं आहे, बरोबर आहे.
होय,
रेस्ट पिरियडपासून जे तुम्हाला शेड्यूल मी दिलेलं होतं त्या टप्प्याटप्प्यामध्ये आपण या बागेचं आतापर्यंत सेटिंगपर्यंत आलेलं आहे.
सेटिंग आलेलो आहे आपण
सुरुवातीच्या स्टेजमध्ये जेव्हा रेस्ट पिरियड चालू होता त्यावेळेस आपण बागेसाठी तुम्हाला मी शेणखत वगैरे भरायला लावलं होतं, रामा ॲग्रोटेकचं बायोसमृद्धी स्टोरेजसाठी तुम्हाला दिलेलं होतं.
बारा सांगायला. होय,
आणि त्यानंतर जेव्हा इथरेल मारलं ते गुंज निघण्यापासून मग ते आता सेटिंगपर्यंत रामा ॲग्रोटेकचं आत्तापर्यंत नियोजन आहे तुम्हाला.
सेटिंग होण्यापर्यंत नियोजन चालू आहे.
आता बायोसृष्टी तुम्हाला फुगवणीला दिलेलं आहे, कसं वाटलं आतापर्यंत रेस्ट पिरियडचं नियोजन आणि मी दिलेली मार्गदर्शन तुम्हाला कसं वाटलं?
होय, काय अडचण नाही का तर ह्याच्या अगोदर आम्हाला रिझल्ट नव्हता.
रिझल्ट नव्हता,
तुम्ही आल्यापासून तुमची गाठ घेऊन आपण प्लॉट हे बघितला, तुम्ही म्हणला काय अडचण नाही, 100% आपण बार काढून देऊ, करून देऊ, पटवून हां ठेवला.
सक्सेस करून एवढी खात्री तुम्हाला दिली आणि त्यानंतर तुम्ही विश्वास ठेवला आणि आज बाग अशा प्रकारे
रिझल्ट आहे, मी विश्वास ठेवलेला कुठं तर आपल्याला यश मिळलं.
सार्थक ठरलेला आहे, आतापर्यंत रामा ॲग्रोटेकचं नियोजन जे केलेलं आहे त्या नियोजनानुसार गेल्या वर्षीचं सेटिंग आणि या वर्षीचं सेटिंग किती आहे झाडाला मॅक्सिमम सेटिंग तुमचं?
हां, गेल्या वर्षी आपल्याला 30 ते 40 सेटिंग होतं एका झाडाला, म्हणजे माल पण आपला काही जास्त निघाला नाही.
सेटिंग होतं.
खर्च जेवढा झाला त्याला आपण 12,000 लॉसमध्ये आहे आपण गेल्या वर्षी.
हां हां बरं, गेल्या वर्षी. हां,
हां, आता या वर्षी आपण रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरल्यामुळं आपल्याला 100 ते 150 झाडाला सेटिंग आहे, सेटिंग आहे.
एका झाडाला 100 ते 150 सेटिंग आहे. आणि
गेल्या वर्षी 30 ते 40 आपल्याला सेटिंग होतं फक्त.
आता तुम्ही बघू शकता, माढा तालुक्यातील शेतकरी बंधू जे आहेत त्यांना माझी अशी विनंती आहे की डाळिंबाचे जे प्लॉट आहेत, कोणाचं कळी निघत नसेल, कोणाची सेटिंग होत नसेल तर त्यांनी अवश्य रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी राजमुद्रा एजन्सी रामा ॲग्रोटेकची राहुल जाधव यांच्याशी संपर्क साधा किंवा कंपनीशी संपर्क साधा. तुमची फेल गेलेली बाग असू द्या किंवा कुठल्याही गोष्टी प्रॉब्लेमॅटिक असू द्या, ते तुम्हाला सॉल्व्ह करून दिलं जाईल आणि कमी खर्चामध्ये तुमचं उत्पन्न वाढवण्याची भारतातली एकमेव गॅरंटीची कंपनी आहे रामा ॲग्रोटेक. माझा मोबाईल नंबर आहे 9284607316 आणि तुम्ही अवश्य संपर्क करा. तुमचा एक कॉल तुमच्या शेतीमध्ये 100% बदल घडवू शकतो आणि ते बी कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढून देऊ शकतो, एवढी हमी मी या ठिकाणी तुम्हाला देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.